आपण खूप वेळा असं म्हणतो, माझं मन शांत नाही, मी खूप ओव्हरथिंक करतो किंवा करते, मला इनर पीस हवा आहे. पण एक प्रश्न आपण स्वतःला विचारत नाही, माझ्या शरीराला सध्या सुरक्षित वाटतंय का? माझं शरीर सध्या सुरक्षित आहे का? जाणवतंय का? आजचा episode motivation देण्यासाठी नाही आहे. आजचा episode तुम्हाला शांत बसा हे सांगण्यासाठी सुद्धा नाही आहे. आजचा episode तुम्हाला healing कसं सुरू होतं हे समजून घ्यायला मदत करणार आहे. कारण खऱ्या अर्थाने healing विचारांपासून नाही तर शरीरापासून सुरू होतं. आपण healing चुकीच्या ठिकाणी शोधतो. बहुतेक लोक healing शोधतात positive thinking, affirmations, motivational videos, outings, फ्रेंड्ससोबत बाहेर फिरणं, हिंडणं, पण तरीही anxiety कमी होत नाही, मन शांत राहत नाही, शरीर कायम थकलेलं वाटतं, अलर्ट मोडवर राहतं. कारण प्रॉब्लेम विचारांमध्ये नसतो, प्रॉब्लेम असतो शरीर ऐकून न घेतल्यामुळे, शरीराचं म्हणणं ऐकून न घेतल्यामुळे. Our body always gives us signals, just like छातीत जडपणा येणं, मान खांदे दुखणं, श्वास वरवरचा होणं, कारण नसताना थकवा येणं. This is not a weakness. ही कमजोरी नाही आहे, हे कम्युनिकेशन आहे. तुमची बॉडी तुम्हाला सांगतीये to take care of yourself first. Body आधी रिॲक्ट करते, बॉडी आधी रिॲक्ट करते आणि नंतर मन रिॲक्ट करतं. आपल्याला वाटतं आधी विचार येतो, मग शरीर रिॲक्ट करतं, पण रियालिटीमध्ये अनेकदा उलट असतं. आधी शरीर अलर्ट होतं, नर्वस सिस्टीम रिलॅ रिॲक्ट करते आणि मग विचार येतात. म्हणजे जर शरीराला अनसेफ वाटत असेल तर कितीही पॉझिटिव्ह विचार केले, मन शांत होणं शक्य नाही आहे. तुम्ही कितीही ठिकाणी बाहेर भटकलात तरीही इनर पीस मिळणार नाही आहे. स्पिरिच्युअल वेलबिंग म्हणजे हा क्रम समजून घेणं. भावना फील न केल्यावर काय होतं बरं? जेव्हा भावना फील नाही केल्या जात, व्यक्त होत नाहीत, लहान गोष्टी आहेत म्हणून इग्नोर केल्या जातात, ॲडजस्ट करण्याच्या नावाखाली दडवल्या जातात, त्या नाहीशा होत नाहीत. भावना कधीच नाहीशा होत नाहीत, त्या शरीरात साठत जातात. म्हणूनच काही लोक इमोशनली नंब होतात, काही लोक वारंवार आजारी पडतात, काही लोक सतत ओव्हरथिंक करतात. Healing म्हणजे भावना काढून टाकणं नाही, healing म्हणजे त्या सुरक्षितपणे अनुभवू देणं.
सो बॉडी अवेअरनेसशिवाय स्पिरिच्युअलिटी अपुरी का असते? खूप स्पिरिच्युअल शिकवण फक्त मनावर आधारित असते. ऑब्झर्व करा, एक्सेप्ट करा, let go करा, डिटॅच राहा, attachment is not good, etcetera. खूप स्पिरिच्युअल शिकवण फक्त मनावर आधारित असते, पण जर शरीर सतत ताणात असेल, स्ट्रेसमध्ये असेल, तर हे सगळं प्रेशर बनतं. स्पिरिच्युअल वेलबिंग सांगते, आधी थांबा, आधी श्वास घ्या, आधी शरीर शांत होऊ द्या. शरीर शांत असेल तरच मन खोलात जाऊ शकतं. सो रोजच्या आयुष्यात बॉडी डिस्कनेक्शन कसं होतं बरं? दैनंदिन आयुष्यात थकवा इग्नोर केला जातो, स्वतःला शेवट ठेवलं जातं, रेस्ट घेताना गिल्ट वाटते, शरीर बोलतं पण आपण ऐकत नाही. स्पिरिच्युअल वेलबिंग म्हणजे स्वतःला सतत शेवटी ठेवणं नाही आहे. सो आजपासून एक छोटा सराव करा. दिवसातून दोन वेळा थांबा आणि स्वतःला विचारा, माझा श्वास खोल आहे का वरवरचा? Am I taking breath so deeply or just on the surface level? माझं शरीर ताणात आहे का रिलॅक्स आहे? Is my body feeling stressed out or am I relaxed? मला आता विश्रांती हवी आहे का हालचाल? Do I need rest or just a movement? काही बदलू नका, फक्त लक्ष द्या. नोटिसिंग हीच हीलिंग असते. सो हीलिंग खरं कसं दिसतं? खरं हीलिंग ड्रमॅटिक नसतं. हीलिंग वेळेवर झोप, शांतपणे नको म्हणणं, शरीर ओव्हरलोड झालंय हे ओळखणं, शरीराला ताण आलाय हे ओळखणं, स्वतःला एक्सप्लेन न करता रेस्ट घेणं. हे साधं वाटेल, पण यामुळे आतून स्थिरता येते. आज इतकंच लक्षात ठेवा, मन शांत हवं असेल आधी शरीराला सुरक्षित वाटायला हवं. मन शांत हवं असेल तर आधी शरीर सुरक्षित असायलाच हवं. स्पिरिच्युअलिटी म्हणजे सर शरीर सोडणं असं नाही, शरीरात पूर्णपणे उपस्थित राहणं. सो हीलिंग मनातून सुरू होत नाही, जिथे सुर शरीराला सुरक्षित वाटतं तिथूनच हीलिंगची सुरुवात होते. That was just a mindset shift for you. Thank you.